झाली ग बाई दिष्ट माझ्या गोरीपासून काळीला, आता झाली नाईला दिष्ट गोरीपासून काळीला, गोरीपासून काळीला न माझ्या मसुऱ्या डाळीला, गोरीपासून काळीला न माझ्या त्या मसुऱ्या डाळीला. बाई काळीचं काळपण, बाई गोरीचं गोरपण, काळी झुरती मनाला, काळी झुरती मनाला. बाई ग बाई माझी न चांदी झळकती उन्हाला, बाई बाई ग बाई माझी न चांदी झळकती उन्हाला. अग झाली ग याला दिष्ट, याच्या दिष्टीला टास, याच्या दिष्टीला टास न माझा काळा सावळा निटास, याच्या दिष्टीला टास न काळा सावळा ग निटास.